पहा हा अकरा वाजली म्हटलं, सगळ्याच्या घरी पानं टाकणं चालू झाली. आपल्या घरी कधी टाकतो?
तुम्ही जाऊन बसत जा तिकडे त्या वट्यावर. हा रिकाम टेकड्या लोकांच्या घरी रिकाम टेकड्या गोष्टी करत आणि मध्ये इकडे हे करत जा, झाला का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक तर. हा
मग मी काय स्वयंपाक करू लागू का हो तुले? मी काय बाई आहो काय? आई बोलतो तू. हं, हं. बाई आहो का मी स्वयंपाक करतो?
मी म्हणतो काय होते एखाद्या वक्ती करू लागला तर, हं? सणावाराचं असलं करू लागलं पाहिजे. आता काय होते एखाद्या वक्ती करू लागला तर तेवढंच लवकर लवकर होते, मी एकटी पडतो म्हणून.
वा रे वा, धन्य आहे बा तुई. मी स्वयंपाक कमाल आहे बा तुई, खरं कमाल आहे. जाय बा, कर लवकर लवकर कर, या वर्षी कर, पुढच्या वर्षी सुरू येते मग तुझ्या हाताखाली.
हो ते आहे म्हणा. <laughs> पुढच्या वर्षी येते आशू, या वर्षी आहे मला, मग पुढच्या वर्षी कोण म्हणते तुम्हाला. प्रत्येक सण आम्ही दोघी सासू सुना मिळून करत जाऊ मग.
बापा आता तर शिवाची हुशार, काय कर बा लवकर लवकर.
नमस्कार ताई, दादा आणि सर्व माझे सबस्क्रायबर यांना शांताबाईचा नमस्कार. तुम्हा सर्वांना सर्व पितृ अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज सर्वांना घाई गडबड असणार नाही, तर म्हणून व्हिडिओ थोडा शॉर्टकटच आहे आपला, कारण घाई घाई सगळ्यांच्या घरी आज घाईच आहे कामाची. उद्या तर घटस्थापनेची तयारी, त्यामुळे सर्व कामच काम आहे आता माझ्या बहिणींना. आणि त्याच कारणानं दोन दिवस माझे व्हिडिओ पण नव्हते आले. ताई सर्वांच्या घरी कामं चालू आहेत, शांताबाईच्या घरी कामं चालू आहेत ना. <laughs> तर चला मग, नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि नक्की सांगा कमेंट्समध्ये व्हिडिओ कसे वाटतात. अरे हो, जाऊ नका बरं कुठं, कंटिन्यू बनून राहा, व्हिडिओ समोर आहे.
मंगेशजी, मंगेशजी चला ना मंगेशजी, लेट होत आहे ना मंगेशजी, मंगेशजी.
हा चाल चाल चाल. अं, झाली का तयारी तुझी? हं, चल मग मी गाडी आणतो शांता बापूच्या घरची, तू बाहेर उभी राहा.
हो मंगेशजी, हो आणा पटकन गाडी.
निघाली बी काय?
हो आई, निघालो आता. रात्री म्हटलं तर आता आता अमावस्या लागायच्या पहिले काल संध्याकाळी तर नाही म्हणे. हा म्हणजे आता आता रामा राष्ट्राच बापा अमावस्याची.
हो ना आई, जातो ना मी बरोबर, तू कशाला एवढी काळजी करून राहिली? हा, बरोबर जातो आम्ही आता.
सांग माय, काऊन काळजी करून राहिली म्हणते. आता काळजी नसते का मायच्या जीवारी? आणि गाडी का शांताबाईची नेऊन राहिला काय?
हो, शांता काकूच्या ब- बबण्याशी बोललो मी, बबन्या म्हणे ठीक आहे म्हणे, दादा घेऊन जाय म्हणे.
मग असं काय, बरं जा मग. अरे बाय, आज काही येऊ नको हा, उद्या ये जा सकाळून.
हो आई, माझ्या आईवर नाहीच म्हणे आज जायचं, उद्याच येतो आम्ही सकाळी.
हो जाय माय, आता ते बाबाचं काम आहे ना मग, पाया लागेल म्हटलं जाय बाई आता. हा तेवढा आशीर्वाद आपल्या बाळाला त्या बाबाचा.
हो ना आई, आई तीच म्हणे मग माझी.
प्रिया, तू आईला संगच घेऊन येतो ना, आता गाडी आहे तर. आता तुला साडी नेसायचा कार्यक्रम आहे नवरात्रात, तर तू आईला संग संगच घेऊन ये ना.
आई माझ्या आईचं काय आता पा म्हणून पाहिन मी आली तर आहे, मग मागून येईन ती. तुम्हाला तर माहिती तिचा स्वभाव कसा आहे तो, वेळेवरची ती ती.
हो ना, आता ते बाय ती आईली की नाही म्हणून पाहिजो. तसा मी फोन करीनच म्हणा ती आईले, पण तूही म्हणजो हा.
हो आई ठीक आहे म्हणते, येते मग आई. हा
हो बाई, ये जाय.
हम्म झालं आता सगळं. करा आता नमस्कार करा, पाणी गिनी फिरवा, नमस्कार करा फोटोले तुमच्या आई बाबाच्या.
हो शांता, नमस्कार. तू नाही करत काय नमस्कार? हं? सासू सासरे आहेत ना तुझे, नमस्कार नाही करत काय?
मी केला नमस्कार, मला नाही सांगा लागत ते सगळं काही, तुम्ही करा. आणि तो बबन, बबन कुठे गेला? त्याला मी किती खेप म्हटलं की आज कुठे जाऊ नको, आज अमावस्या आहे बाबू. हम्म पहिले पावा पाया फोटो लाग, मग जाय कुठे जातं तर.
येते तू, येते येते येतो बोले. वा वा वा, सगळे पदार्थ केली होती या, जे माया बाबाले आवडत, माया आईले आवडत, सगळे पदार्थ केले तू या.
हो मग मला काय सांगा लागते काय? हं? आता तुमचे बाबा जाऊन चार वर्ष झाले ना, आणि आई तर पहिलेच गेल्या तुमच्या. हं? मला काय सांगायला लागते काय? मला सगळं माहिती आहे, काय आवडे काय नाही आवडे. तर आता फक्त एकच मागणं आहे की चांगला आशीर्वाद द्या तर आमच्या घराले. हं? चांगला आशीर्वाद द्या. तुमचं पोरगं साधं भोळं आहे. हं? सून तुमची सगळं नेमानं करते बरं काय. आता नात सून येऊन राहिली तुमची. हा चांगलं लग्न पार पाडू द्या, कोणतंच विघ्न येऊ नका देऊ, असा आशीर्वाद द्या नाताले नात सुनीले. आता आता पुढच्या वर्षी नातसुनीच्या हातचं जेवण तुम्हाला.
हो आई बाबा, चांगला आशीर्वाद दे आमच्या परिवाराला, आम्ही सगळं नियमानं करतो.
जेवा बापा आता. हं? मी हाव तोपर्यंत तुमचं पान टाकतो. तुम्ही तर गेले मले सोडून. हम्म गेले मले सोडून तुम्ही. आता मला ठेवलं मांग तुम्हाला जीव घालायले. आता तुमच्या पोरीले बोलावलं बरं, प्रियाले बोलावलं. आता आशीर्वाद द्या तिले चांगला चांगला आशीर्वाद द्या तिले आता. हम्म दोन जीवाची आहे ते. मला तर असं वाटते तुम्ही येता का काय काय माहित वापस तिच्या पोटी. असं स्वप्न तर झाले माया तुम्ही त्या रोजी. येतो मी येतो मी, हम्म येतो मी असं म्हटलं तुम्ही. तुम्हीच येता, तुम्हीच येता, बहुतेक तुम्हीच येता. बोलावलं तिले जवाई बोले, अजून काय आले नाहीत. आता दुसऱ्याची झाली, दुसऱ्याचं धन जेव्हा खर्च करून होईन तेव्हा येईन. मग एवढा जबरदस्ती करू शकतो. फोन केला पण तुमचं पोरीचं नशीब लय चांगलं आहे काय बरं, लय चांगलं चांगलं घर भेटलं तिले. सासू लय चांगली आहे, सासरा त्याच्याहून चांगला आहे, पाहुणा बी चांगला वागवते, सगळं चांगलं आहे. देवाच्या आशीर्वादानं, तुमच्या आशीर्वादानं सगळं चांगलं आहे प्रियाचं. आता येईनच प्रिया, जवाई बा येतीनच आता.
अरे या या या, शंभर वर्ष आयुष्य आहे तुमची, आता वाट पाहून राहिली होती. बाई लय उशीर केला व, लय उशीर केला. हं म्हटलं लवकर लवकर येशील.
हो ना आई, हो वेळच झाला पाय. आता सकाळी यायचं म्हटलं ना आई, ते वेळच होते सगळं घरचं आवरून चिवरून करून वेळच होते ना आई. हं, झालंय का, वाढले का लगे पान?
हो बाई, वाळून घेत दिलं मी पान, स्वयंपाक जरा वाळून दिलं मग. हं, आता तुम्ही की नाही हात घेत पाय तुम्हाला जवळ बा पाया लागा दसऱ्याच्या फोटोच्या तुमच्या आणि जेवण करायला बसा.
हो मामीजी, हो वाटतं की तुम्ही. मामीजी, ह्या बकेट मधलं आहे का पाणी?
हो हो जवळ बा, हो तेच आहे. घेऊ काय मी?
अरे नाही नाही मामीजी, नाही नाही, घेऊ नका, घेतो मी, घेतो आता.
<laughs> आता घेतात पाहुणे, लय चांगला स्वभाव आहे. का हो प्रिया, काय म्हणत ते सासूबाई? काही म्हणत काय? ते आईनं बोलावलं तर काही म्हणत काय मग? असं त्या घरी अशील ना? नाही मी म्हटलं बाई हिच्या घरी बी अशील, बोलवा की नाही बोलवा.
नाही आई, आमच्या घरचं झालं ते तिथीच का तर आमच्या घरचं. हो झालं, आमच्या घरचं गुरुवारीच झालं.
हो काय हो, हो असं काय, मग तेच म्हटलं माहित बाई बोलवा की नाही बोलवा. आणि काही म्हणत का मग सासूबाई तिला पाठवलं नाही?
हो नाही नाही, तसं काही नाही म्हणत. तुला माहिती आहे माझ्या सासूचा स्वभाव, सासऱ्याचा स्वभाव, तसं काही टेन्शन नाही आहे. अ, पाठवतात हं, काही नाही. आता आम्ही म्हणजे गाडीने आलो ना, शांता काकूची गाडी आणली फोर व्हीलर. मग तेवढंच म्हणे की माझी सासू म्हणे की जाऊ नको म्हणे टू व्हीलरवर म्हणे, फोर व्हीलरमध्ये फोर व्हीलरमध्ये जाय म्हणे. मग यांना शांता काकूच्या पोराची गाडी आणली, मग त्याच्यात आलो मग आम्ही. आणि माझी सासूबाई म्हणे की तू आई घेऊन येतो म्हणे, आता मोठी गाडी आहे म्हणे, तर आता माझ्या साडी नेसवायचा कार्यक्रम आहे ना आता नवरात्रामध्ये, चाल मग तू आई.
नाही नाही, आतापासून काय चांगलं लागते, अजून काही तारीख नाही काढली काही नाही.
तारीख आता काय, नऊ दिवस शुभच आहे, ब्राह्मण म्हणे कधी पण नेसवा म्हणे आता.
असं काय? नाही हो, जाऊ दे आता, काय नाही मग येईन मग मी एक दिवस पहिले येऊन जाईन.
चल ना आई आता, हं? चल ना, काय होते.
बरं, सकाळून जाता ना तुम्ही? पाहिन मग सकाळून आता है ना, रातभर विचार करून मग सांगतो तुला सकाळून.
सांगा त्यात काय विचार करायला लागतं आई, कायचा विचार करत राहते का तू? काय आई?
नाही ना व, आता काय व, आता काय हळक्यावानी घेऊ मी? आणि पाया लागते बाबाच्या, चांगला आशीर्वाद मागते बाबाले. हं? <laughs> तुम्ही च्या म्हणा मायापोटी.